बोक्याचा प्रकल्प, भाग पहिला. आई, मी शाळेत जाऊन येतो हां. बोक्या खेळून घरी आला होता. तो कपडे बदलता बदलता आईला म्हणाला. परत जातोय शाळेत? आता संध्याकाळी 7ला? कशाला रे? आईनं विचारलं. मी प्रकल्प करतोय ना, वराडकर सरांनी सांगितलेला. कसला प्रकल्प? अगं प्रकल्प नसतो का आम्हाला? प्रोजेक्ट ग, झाडं जगवा झाडं वाढवा असा विषय दिलाय सरांनी. म्हणजे मीच विचारलं त्यांना या विषयावर करू का, ते हो म्हणाले. तिघांनी मिळून करायचंय आम्हाला, मी, अमर आणि डिगी. अरे पण नेहमी घरी बसून करतोस ना तू प्रकल्प? आईनं विचारलं. तो मी एकटा करतो तेव्हा. आता तिघं मिळून करतोय ना तेव्हा सर म्हणाले घरी कशाला पसारा घालता, शाळेत येऊन करा. काही वस्तू हव्या असतील तर घ्या शाळेतून. समोरच्या बागेत पानं, फांद्या, झुडपं, फुलझाडं मिळतीलच. बोक्यानं सांगितलं. फारच समजूतदार आहेत रे तुझे वराडकर सर, आई म्हणाली. मग आहेतच मुळी. उशीर होईल का यायला? बरोबर देते हवं तर पोळी भाजी डब्यातून, तिघांसाठी देते. नको गा आई, जेवायला येतो ना घरी. थोडा उशीर होईल पण घरीच येणार आहे. तुम्ही जेवून घ्या हवं तर. इतक्या कमी वेळात होईल तुझं प्रकल्पाचं काम? आईनं विचारलं. छे छे, 2-3 तासात कसं होईल आई? पुन्हा जावं लागेल? पुन्हा नाही, पुन्हा पुन्हा जावं लागेल. आठवड्यातून 2-3 दिवस, वेळ मिळेल तसं, प्रकल्प पुरा होईपर्यंत. बोक्यानं खुलासा केला. मोठंच दिसतंय की काम, आई म्हणाली. हो आई, महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आमचा. झाडं जगवा झाडं वाढवा. विषय अगदी आजचा आहे ना पर्यावरणाचा, म्हणून खूप सुंदर आणि मोठं मॉडेल बनवायचं आहे आम्हाला. झाडं कशी लावावीत, कोणती लावावीत, कधी लावावीत, दोन झाडांमध्ये अंतर किती असावं, झाडांची काळजी कशी घ्यावी, अशी सगळी माहिती देणार आहोत आम्ही. बोक्या उत्साहानं सांगू लागला. लोकांमध्ये जागरूकता निर्माण करायची निसर्गाविषयी. करा करा, नेहमीच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नकोस मात्र, आईनं बजावलं. नाही करणार. निघू मी आई? अरे बोक्या खाऊन जा, इडल्या केल्यात बघ.
भूक नाही आई मला. झालं, डोक्यात चक्र सुरू झाली. ते काही चालायचं नाही हा बोक्या, नाहीतर जाऊ नकोस. खाणं पिणं विसरून करायची गरज नाही तो प्रकल्प. यांना सांगू का? बरं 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 आई, खाऊन जातो. असं म्हणून बोक्या आई पाठोपाठ स्वयंपाकघरात गेला. भराभरा खाऊन प्रकल्पासाठी घरात जमवलेल्या वस्तू गोळा करून पिशवीत भरून तो घाईत बाहेर पडला. अर्ध्या तासात शाळेत पोचला तेव्हा काळोख झाला होता. नेहमी गजबजलेली शाळा आता मोजक्या दिव्यांच्या अपुऱ्या उजेडात ओकीबोकीच वाटत होती. शाळेला मोठं मैदान नव्हतं. शाळेच्या 3 इमारतींच्या मध्ये असलेल्या प्रशस्त प्रांगणातच खेळ, कवायती वगैरे चालत. बोक्या शाळेच्या मुख्य दरवाजातून आवारात पोचला तेव्हा पीटीचे शिक्षक कबड्डीची प्रॅक्टिस घेत होते. त्यांच्या तोंडात शिट्टी होती. ती जोरात वाजवून आणि हातवारे करून ते खेळणाऱ्या मुलांना सूचना देत होते. एका बाजूला 3-4 मुली बास्केटबॉलचा सराव करत होत्या. उंच उडी मारून बास्केटमध्ये बॉल टाकायचे त्यांचे प्रयत्न चालू होते. तळमजल्यावरच्या कोपऱ्यातल्या एका वर्गात गाण्याचे क्लासेस चालू होते. टेबलावर पेटी ठेवून वाजवणाऱ्या संगीत शिक्षिका निवडक मुलामुलींकडून गाणं घोटवून घेत होत्या. मुख्याध्यापकांच्या बंद खोलीच्या बाहेर बसलेल्या गंगाराम पिऊनला बोक्यानं गाठलं आणि वराडकर सरांनी प्रकल्पासाठी शाळेत बोलवल्याचं सांगितलं. हा, ये माझ्याबरोबर, असं म्हणून चाव्यांचा जुडगा घेऊन गंगाराम पायऱ्या चढू लागला. दुसऱ्या मजल्यावरचा वर्ग द्यायला सांगितलं तुम्हाला, प्रयोगशाळे शेजारचा, गंगाराम म्हणाला. बोक्याचे मित्र अमर आणि डिगी अजून आले नव्हते. तोपर्यंत शाळेत फेरफटका मारू, रिकाम्या वर्गाचा आणि सामसूम असलेल्या शाळेच्या इमारतीचा वेगळेपणा अनुभवू असा विचार बोक्यानं केला. वर्गाचा दरवाजा जुडग्यातल्या एका चावीनं उघडून देऊन गंगाराम
Sample complete. Ready to continue?